महानुभाव आश्रम राजापेठ अमरावतीचा हा शतकपूर्ती महोत्सव संपन्न होतो. या शतकपूर्ती महोत्सवाच्या या लोट उपहानिमित्त संपन्न होणाऱ्या धर्मसभेचे अध्यक्ष परमपूजनीय पट्टाधिष्ठित पारिमंडल्य कुलाचार्य बाबाजी, कार्याध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय पट्टाधिष्ठित पांचाळेश्वर आणि रिद्धिपूर येथील बाबाजी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उपाध्य कुलाचार्य, कवीश्वर कुलाचार्य, कवीश्वर कुलांतर्गत असलेली सर्व अधिकरणं, उपाध्य कुलांतर्गत असलेली सर्व अधिकरणं, पारिमंडली कुलांतर्गत असलेली सर्व अधिकरणं असलेल्या सर्व तपस्विनी माता, महानुभाव आश्रम राजापेठचा कैवल्यवासी परमपूजनीय पट्टाधिष्ठित आदरणीय श्रद्धेय अमृतसर आणि भुसावळ आश्रमाचे संचालक कैवल्यवासी आराध्य बाबाजींनी संकल्प केलेला होता की हा रोग मी संपन्न करेन. आज मात्र तोही आनंद होतो आणि वाईट वाटतं की बाबा आज या समारंभाला नाही, परंतु आनंद आहे की या परिवारानं, भुसावळकरांनी, अमृतसरकरांनी मात्र तो शब्द पाळला आणि तो समारंभ इथे पार पडतो आहे. तुम्ही या सर्व समारंभासाठी आले. मी प्रास्ताविक म्हणून काही करणार नाही. 3 दिवसाचा हा समारंभ पार पडणार आहे. या आश्रमाचा इतिहास हा सोनेरी आहे. या आश्रमाचा इतिहास सांगायचा असला तर मला असं वाटतं आताच्या अधिकरण मंडळींमध्ये आमचे ज्येष्ठ परमपूजनीय पट्टाधिष्ठित आमचं नाशिकचे भूषण पुसदेकर बाबाजी गोटी बाबा आहेत. कैवल्यवासी मोठ्या बाबांचे ते अधिकारी आहेत. आमच्या कुळाला सुद्धा आता सध्या जर बारीक सारीक गोष्टी विचारायच्या असतील, त्याचबरोबर हैदराबादच्या बाबांचा उल्लेख अनावधानानं राहून गेला, परंतु हैदराबादच्या बाबांचं एक वेगळं अनन्यसाधारण महत्व या आश्रमासाठी. आजचा दिवस जितका आनंददायी तितका वेदनादायी आहे. हे सर्व स्वप्न पाहिलं होतं आमच्या बाबांनी. अगदी शेवटच्या क्षणची ती तयारी होती. आम्ही हॉस्पिटलला होतो. हा क्षण सांगायलाच नको आहे, परंतु तो सांगितला नाही तर मला वाटतं मन मोकळं होणार नाही. उद्या आणि परवा वेगवेगळे कार्यक्रम संपन्न होणार आहे, तिथे मन मोकळं करता येणार नाही. तुम्हा लोकांपुढे करतो की आम्ही हॉस्पिटलला
दुसरं द्या माईक, दुसरं माईक द्या.
आम्ही मुंबईला हॉस्पिटलमध्ये असताना मला वाटतं आमचे आत्ताचे असलेले बाबा तरडगावचे बाबा आम्ही होतो आणि बाबांनी तेव्हा देवपूजा वंदन करून देवपूजेवर विडा ठेवला होता की 2023 ला आपल्याला पोची करायची आणि तिथे आपल्याला महोत्सव साजरा करायचा. दुर्दैवानं तो क्षण आम्हाला पाहता आला नाही, तो आनंद आम्हाला तो अनुभवता आला नाही आणि म्हणून दुःख तेही आहे. परंतु त्या कार्यपूर्तीचा, त्या घातलेल्या संस्काराचं बीजारोपण झाल्यामुळे आज वटवृक्ष झाला आणि त्या महंती आहे. दुपारी सभा आहे. परवा अगदीच मला असं वाटतं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्मान श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब येणार आहे, सरसंघ प्रमुख येणार आहे, योगीजी येणार आहे आणि त्याचबरोबर आमचे सर्व अधिकरण या कार्यक्रमाला येणार आहे. थोडीशी गैरव्यवस्था नक्की होऊ शकते, परंतु मला असं वाटतं या गैरव्यवस्थेचं कुठलीही दखल मानव संप्रदाय घेत नाही. कारंजेकर कुळावर तो प्रेम करतो. अनेक वेळेला कार्यक्रम पार पडले आणि त्यातनं अवघ्या पंथानं ते प्रेम व्यक्त केलेलं आहे. प्रसाद बांधणी महोत्सव संपन्न झालेला आहे. दत्तवरदी हा संप्रदाय आहे आपला, हा हे कुळ दत्तवरदी हे कुळ आहे. खिशपुरी महोत्सव संपन्न होतो. उपाध्य कुळाचा खिशपुरी महोत्सव संपन्न झाला. खिशपुरी महोत्सव हा श्री गोविंद प्रभू बाबांच्या विशेषाला मुख्य करून केला जातो. रोट उपहार मात्र पंथामध्ये एकच आहे, श्री दत्तात्रय महाराजांच्या विशेषाला मुख्य करून केला जातो. खिशपुरी मात्र वर्धनस्थ कुळातही आहे, कवीश्वर कुलाचार्य खमनेकर कुळातही आहे. हा, आचार्य प्रभू श्री पातुरकर बाबांच्याही कुळामध्ये खिशपुरी आहे. रोट उपहार मात्र केवळ कवीश्वर कुलांतर्गत कारंजेकर पिढीला हा रोट उपहार होतो. या वेळेला श्री दत्तात्रय महाराजांना मुख्य करून हा उपहार संपन्न होतो. हा आजच्या कार्यक्रमाची इथनं सुरुवात आहे. इथे समारंभ पार व्हावा याचं कारणही सांगितलं गेलं की आश्रमाची इथनं परंपरा सुरुवात झाली आणि तो रोट इथे सुरुवात व्हावा आणि मग 2 दिवसाची आपण कार्यक्रम तिथे पार पाडावे, हा सर्व उद्देश आहे. तुम्ही सर्व आला, आभार नाही तुमच्याकडून आहे. तुम्ही सर्व आला, हा तुम्ही सर्व आलात, तुम्हाला होणाऱ्या उपद्रवाबद्दल माफी मागतो. कार्यक्रमाच्या प्रास्तिकाबद्दल तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, परंतु याचबरोबर आज काही महाराष्ट्रातल्या साधू संतांपर्यंतची फोन जातील ती अशी जाऊ द्या की अनावधानानं कुठेतरी घडलंय, फोन गेला, उपस्थिती नव्हती आणि म्हणून गैरसमज झाला की आमच्यापर्यंत दंडवत आलेला नाही, परंतु दंडवत घालणारे गेले होते. बाबांनी स्वतःही प्रत्येकाला दंडवत सांगितलेला आहे. परंतु आमच्या ज्याने चूक झाली असेल ते आमच्या पदरात घाला, परंतु आमच्या समारंभाला मात्र आहात तसे निघा, इथे पोहोचा. आम्ही तुमच्या स्वागताकरता सर्व सज्ज आहोत. तुम्हा सर्व तपस्विनींना सुद्धा विनंती आहे की जी काही थोडी अव्यवस्था होईल, गैरव्यवस्था होईल, वृद्धांची होईल, अधिकरणांची होईल, तुम्हा सर्वांची माफी मागतो. हा रोट उपहाराचा कार्यक्रम आता आता इथं पुढे आपण आनंद घेणार आहोत. त्याच वेळेला मला असं वाटतं मानवा पंथाला भूषणा वाचलेलं, त्याहीपेक्षा स्वातंत्र्योत्तर कालखंडात म्हटल्यापेक्षा 800 वर्षानंतर मराठी भाषेला न्याय मिळाला.
आणि शासनानं मराठी भाषा विद्यापीठ आपल्याला दिलं आणि तेही माय मराठीचा जन्म जिथं झाला, पहिला शब्द जिथं जन्माला आला त्या धरतीपूरला, त्या परमेश्वरपुराला, त्या काशीला त्या विद्यापीठाची स्थापना झाली, कार्यान्वित झालं. मला असं वाटतं असतील 40-50 विद्यार्थी MA करताची ऍडमिशनही झाली. त्या विद्यापीठाचे कुलगुरू सन्माननीय प्राध्यापक श्री अविनाशजी अवलगावकर साहेब यांचं आगमन झालं. आमचे बसलेले आहे, आनंद घेत आहेत, त्यांच्या अभिनंदनाचा ते पावणे साहेब आनंद घेतात. तुम्हा सर्वांना एक वेळ दंडवत प्रणाम करतो. नांदेडकर बाबांकडे.
अशा प्रकारे या ठिकाणी आजच्या या.